चला बोला. हा
ठीक आहे, विचार करू विचार करू भविष्यात असं तर म्हटले ना.
चला, आता हा विषय पुढे नेऊ.
बा हे बा हे बा घेतात बघा, हे बघा, हा काय पद्धत आहे, ही काय पद्धत आहे सांगा आता.
चला, कोणता?
नाही नाही, वेगळं काहीच घातलं नाही.
सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली, ही योजना अकरा महिन्यात बंद पडली. काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं.
नाही नाही,
आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्यावर प्रचंड लाठीमार केला गेला, बदडून काढलेत. या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होतं. त्या फ्रॅक्चर झालीत काही पोरं. एवढ्या प्रचंड कोणी काय मारतं काय? तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचं पुढेचं भविष्य अंधकारमय आहे. का मागू नये त्यांनी हक्क पुढे ते असं म्हटलं गेलं, याचा विचार करू. आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार, याचं उत्तर द्या ना.
चला
हे अकरा महिने झालेत आणि या आ?
चला, उत्तर घ्या, उत्तर द्या.
भविष्यात हा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर, हा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हे जे काही आता मंत्री महोदय सांगतायत, मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत, त्यापेक्षा यांच्या या सगळ्या प्रशिक्षणार्थींना जे अकरा महिने काम केलेत
चला पुढे जाऊया. लक्षवेधी पुकारलेली आहे, बोलायचं का? बोला योगेश सागर बोला. हा
मंत्री महोदय या
बोला.
त्यांच्यात.
संदर्भामध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत.
हा
आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशनचा आलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, चारशेच्या वर चारशेच्या वर असलेल्या या I T आयमध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनींना ज्यांना आपण प्रशिक्षणार्थी म्हणून घेत आहोत, हो नाना, हो विजयराव, हो नाना, अरे बाबा, हो विजयराव, अरे विजयराव नाना ऐका ना जरा, आता हे लोकांचं भलंच होणार आहे माझ्या प्रश्नातून महाराष्ट्राचा, प्लीज ऐका, दोन मिनिटं ऐका.
याला पुकारले ना, अठरा नंबर पुकारले, दिलं ना उत्तर त्यांचं. पॉईंट ऑफ प्रोसिजर म्हणत होते,
अध्यक्ष महोदय, डिजिटलायझेशनचा या वेळामध्ये आपण त्या I T आयमध्ये आपण त्या I T आयमध्ये.
तुमचा पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना योगेश सागर साहेब, आपला पॉईंट ऑफ प्रोसिजर होता ना.
हा फार महत्त्वपूर्ण विषय. अरे तर ते विचारतात.
आता ऐका ना, उत्तर ऐका मंत्री महोदय.
माननीय ज्येष्ठ सदस्य आणि जयंत पाटील साहेब आणि विजय वडेट्टीवार साहेबने जे प्रश्न विचारले आणि माननीय योगेश सागर साहेबने जे प्रश्न विचारले, माननीय माननीय अध्यक्ष महोदय, एक शांतताने शांतताने ऐका, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, हा मी कबूल करतो, पण तुम्ही शांतताने ऐका असे माझी रिक्वेस्ट आहे. एक तुमच्या शासन होता, तुमच्या काँग्रेसच्या शासनमध्ये काय योजना रोजगारासाठी होती, बेरोजगारासाठी होती? एक मला ऐकून घ्या तुम्ही तुम्ही आता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जयंतराव पाटील साहेब, आपण फार इंटेलिजंट आहे, आपण फार इंटेलिजंट आहे, माझ्या पण ऐका तो दोन मिनिटं. तुमची तीनशे रुपया तुम्ही महिन्याचा देत होते, म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही?
छत्तीसशे रुपया तीन वर्षासाठी योजना होती, दहा हजार. आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही ते योजना पण बंद केली. माननीय अध्यक्ष, अरे माननीय अध्यक्ष महोदय, जबाब तरी देऊ द्या, पण तो जवाब मागतो, जबाब तरी देऊया.
चला ऐका ना, तर ऐका ऐका. ओ पटोले साहेब, खाली बसा आता. आ- आपण ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, उत्तर ऐकून घ्या ना, काय आहे?
तुम्ही ते योजना पण बंद केली. तुमच्या शासन राहिला तुम्ही एकही योजना बेरोजगारीसाठी रोजगारसाठी ठेवली नाही.
हा,
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी अरे अरे पण विजय वडेट्टीवार साहेब ऐकून तरी घ्यावा. जयंत पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, अच्छा मला मला जवाब पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्ही उत्तर द्यावा.
चला, नाही नाही, चला. हं?
माननीय अध्यक्ष महोदय, या योजना कधीही रोजगारसाठी एम्प्लॉयमेंटसाठी ना होती, हा फक्त प्रशिक्षणसाठी होती. आणि प्रशिक्षण दिला सहा महिन्यासाठी होती, नंतर पाच महिना वाढून दिला. आणि माननीय अध्यक्ष महोदय, या योजनामध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे. मी उपाययोजना वाचत होते, परत ते पटलावर ठेवून सहा पॉईंट आम्ही तयार केला आहे. प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता.
वाचा मग आता, घ्या आता, वाचा.
आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, हा योजना बंद केली है जी, आजपासून सुरू झाली आहे. ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय.
चला घ्या, वाचा वाचा
एक जानेवारी पासून ज्या ये योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतलं आहे त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे, ते अंमलात येईल.
चला.